शेगाव येथील श्री संत गजानन महाराज संस्थानचे व्यवस्थापक व संचालक मंडळी मंदिरातील दुकानदारांची छळवणूक करीत आहे, त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी करणारी तक्रार येथील 12 दुकानदारांनी शहर पोलीस स्टेशनला दिली आहे. पोलीस प्रशासनाच्या दबावाखाली कारवाई करीत नसल्याचा आरोप सुद्धा या दुकानदारांकडून करण्यात आला आहे. मंगळवारी घेतलेल्या पत्रकार परिषदेत करण्यात आला. शेगाव येथील श्री संत गजानन महाराज संस्थानच्या आवारामध्ये असलेले 12 व्यावसायिकांचे दुकानदारांसाठी न्यायालयाने जैसे थे चे आदेश दिले असताना सदर दुकानदारांनी दुकाने सोडून जावीत हा मुख्य उद्देश समोर ठेवून त्यांची छळवणूक व्यवस्थापकांकडून करण्यात येत आहे. 2 वेळा शहर पोलीस स्टेशनमध्ये याबाबत तक्रार दिली आली असून सुद्धा याबाबत पोलिसांकडून कुठलीही कारवाई होत नसल्याने मंगळवारी पत्रकार परिषद घेऊन संस्थांकडून होणाऱ्या जाचाच्या संदर्भात वाचा फोडली. सदर पत्रकार परिषदेत दुकानदारांकडून असे सांगण्यात आले की गेल्या 40 वर्षापासून आम्ही संस्थान परिसरातील दुकाने भाडेतत्वावर घेतली आहे. खामगाव न्यायालयाने दिनांक 6 डिसेंबर 2016 रोजी संस्थांच्या पदाधिकाऱ्यांना दुकानदाराकडून जबरदस्ती कब्जा करू नये याशिवाय स्थिती जैसे थे ठेवावी असे आदेश असताना मंदिर परिसरात व इतर ठिकाणी मोठमोठे पोस्टर लावून सदर दुकानांमधून प्रसाद व इतर वस्तू खरेदी करू नये याबाबत आवाहन केले आहे. तरी शासनाने सदर प्रकरणामध्ये जातीने लक्ष घालून कारवाई करावी अशी मागणी दुकानदारांकडून करण्यात आली आहे.
आम्ही श्री संत गजानन महाराज मंदिर मार्केट यांचे सर्व दुकानदार आहे. आमच्यावर होत असलेल्या अन्यायाबाबत आम्ही आज पत्रकार परिषदेमध्ये सांगत आहे. 11 तारखेपासून श्री संत गजानन महाराज प्रगट दिवसानिमित्त जो प्रगट दिवसाचा उत्सव आहे त्यानिमित्त बॅरिगेटिंग आणि गेट बंद श्री संस्थान गजानन महाराज श्री गजानन महाराज संस्थानच्या विश्वस्तांनी गेट बंद आणि बॅरिगेटिंग केलेलं आहे. आम्हाला नाहक त्रास द्यायचा प्रयत्न हे विश्वस्त आणि अध्यक्ष करत आहेत. आम्ही श्री संत गजानन महाराजांची संस्थान यांच्या विरोधात नसून त्यांच्या विश्वस्त अध्यक्ष आणि त्यांच्या व्यवस्थापनेवर त्यांच्या विरोधात आहे. आम्हाला नाहक प्रकारचा त्रास देत आहेत. आमच्या दुकानासमोर बॅरिगेटिंग करून आमच्या दुकानासमोरून बाहेर जाण्याचा मार्ग ठेवलेला आहे आणि येण्याचा मार्ग हा उजवीकडून म्हणजे कटलरीकडून तिथून ठेवलेला आहे. आम्ही सर्व जनतेंना आवाहन करतो की आमच्यावर होत असलेल्या अन्यायाला कोणीतरी हाक देऊन आम्हाला सर्व जनतेने या गोष्टीचा निश्चितच न्याय करायचा प्रयत्न करावा. न्यायालयीन प्रक्रियेत आम्ही तर कोर्टात न्याय मागणारच आहे, पण आम्हाला आमच्या जनतेला हे प्रत्येक गोष्ट संस्थांच्या विश्वस्त अध्यक्ष आणि व्यवस्थापनेचा एकेकोरपणा आणि त्यांची हिटलरशाही ही जे दडपशाही हे जे चालते याबद्दल आम्हाला सांगायचं आहे. आम्ही शेगाव पोलीस स्टेशन शहर पोलीस स्टेशनला कंप्लेंट केलेली आहे. त्या कंप्लेंटला दाद मागितली, पण आम्हाला कोणत्याही प्रकारची चौकशी तिथं झालेली नाही आहे. त्यानंतर आम्ही 20 तारखेला आणखी एक कंप्लेंट केलेली आहे, त्यामध्येही आम्हाला कोणती दाद मिळाली नाही आहे. प्रशासनातर्फे कोणत्याच प्रकारचा प्रत्युत्तर आम्हाला प्रतिसाद मिळत नसल्यामुळं आम्ही काही दिवसांनी आंदोलनाचाही म्हणजे न्यायालयीन प्रक्रियेनं न्यायालयात जाऊ आणि शांततेच्या मार्गाने अहिंसेच्या मार्गाने आंदोलनं करू. आणि ही जे हेकेखोरपणा आहे हा संस्थांचा नसून श्री संत गजानन महाराज संस्थांचा विरोध नसून आम्ही विश्वस्त व्यवस्थापनेबद्दल आणि अध्यक्षांचा विरोधात आहे हे आम्हाला सांगायचे आहे. सिव्हिल कोर्ट खामगाव यांनी आम्हाला दिलेला स्टेची त्यांनी आम्हाला अशा प्रकारचा स्टे भेटलेला आहे की आमच्या दुकानाला कोणत्याही प्रकारचा अडथळा निर्माण न करण्यात यावा अशी प्रशासन मंडळ संस्थांच्या प्रशासनाला दिलेली आहे. तरी पण त्यांनी बॅरिगेटिंग केलेली आहे. आमच्यापर्यंत गिऱ्हाईकं न यावं हा त्यांचा उपदेश आहे. त्यांनी मेन गेट आणि आमच्या दुकानासमोरील जे बॅरिगेट केलेलं आहे कुठेतरी कोर्टाचा अवमान होत आहे, कोर्ट ऑफ कंटेम्प्ट करत आहेत, या गोष्टीलाही ते जुमानत नाही आहेत. याबद्दलही सर्व जनतेने काहीतरी लक्षात घ्यायचा प्रयत्न करावा.